धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम संपन्न. अखिल भारतीय माळी महासंघ धुळे महानगर व धुळे तालुका यांच्या वतीनं समाजातील 150 विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा कानुश्री मंगल कार्यालय येथे 25 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विलास पाटील यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित आर. के. माळी, डॉक्टर सुशील महाजन, हिलाल माळी, तारका वेगरेकर, भारती माळी, गंगाधर माळी, संभाजी पगारे, बापू खलाणे, शंकर खलाणे, वासुदेव देवरे, रवींद्र बिराडे, हनुमंत वाडिले, संतोष माळी, हरिश्चंद्र रेंडे, राजू तावडे, ज्ञानेश्वर महाजन, सुरेश जाधव, श्याम माळी, गुलाब माळी, सुनील रोकडे यांच्यासह असंख्य समाज बांधव यावेळी उपस्थित होते. धुळे जिल्हा अध्यक्ष आर. के. माळी यांनी सांगितले की समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच ज्यांची एमपीएससी, यूपीएससी अशा विविध ठिकाणी निवड झाली आहे, त्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार माळी महासंघातर्फे करण्यात येतोय. या सत्कार करण्याचा उद्देश म्हणजेच ही समाजातील इतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी आणि निवड झालेल्या विद्यार्थ्यांची समाजाला ओळख व्हावी, हा मुख्य उद्देशाने हा सत्कार दरवर्षी करण्यात येत आहे. डॉक्टर सुशील महाजन यांनी सांगितले की महात्मा ज्योतिबा फुले व सावित्री फुले यांच्यामुळे शिक्षणाला सुरुवात झाली, ते आज खूप सुखावले असतील, कारण की समाजात मुलांच्या बरोबरीने मुली देखील एमपीएससी, यूपीएससी, 10वी आणि 12वी परीक्षेत चांगले गुण घेऊन चांगल्या मोठ्या पदापर्यंत हे विद्यार्थी पोहोचले असून चांगल्या पदावरती नोकरी करीत आहेत. मी पालकांना एवढेच सांगेन, मुलींचे लग्न ठरवताना त्यांचे शिक्षण थांबणार नाही याची काळजी पालकांनी घेतली पाहिजे, असे त्यांनी डॉक्टर सुशील महाजन यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. तसेच कार्यक्रमाला आलेल्या विद्यार्थ्यांचे व मान्यवरांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हे व्यासपीठ राजकीय नाही आहे. इथे गुणगौरव विद्यार्थ्यांचा सत्कार आपल्याला करायचा आहे, पण नक्कीच सगळ्यांची परवानगी घेऊन अण्णासाहेब हिलालजी माळी माझ्या वतीने मी नक्कीच विनंती करेल की ह्या समाज मातेने आम्हाला भरघोस मदत करावी, आशीर्वाद द्यावे आणि त्याचप्रमाणे आम्हाला गायडन्स पण करावं. आणि ज्या प्रकारे आपण एक व्यापक काम चालू असतं, अण्णासाहेबांचं असेल, माझं असेल, तसे इथं खूप बऱ्यापैकी मोठे माजी नगराध्यक्ष सगळे बसले, सगळ्यांचं काम असेल, आपण व्यापक काम करत असतो, पण जेव्हा आपल्याला घरून, आईकडून आणि या समाजमातेकडून आशीर्वाद भेटत नाही, तोपर्यंत त्या प्रमाणात आपल्याला योग्य प्रकारे वाटचाल करता येत नाही किंवा आपण काही प्रकारे कोणतीही गोष्ट मिळवू शकत नाही. विडा खूप मोठा आहे. अण्णासाहेबांनी घेतला. अण्णासाहेब मागच्या वेळेस पण खूप चांगल्या प्रकारे लढले. त्यांच्या पण त्यांना त्याला पण खूप चांगले मतं मिळाले. आता पण ते परत ग्रामीणमध्ये इच्छुक आहे. आणि शेवटी बघितलं गेलं, 10 ते 15 वर्षापासून, जेव्हा मी 11पासून धुळ्यात आलो, तेव्हा समाजाचा एक नेता असणं आवश्यक आहे. असे ज्या प्रकारे असे कार्यक्रम घेतले जातात, त्यास आपल्याला कोणाकडे जायची गरज पडत नाही. व्यक्ती असेल तर तो आरामात सर्व गोष्टी व्यवस्थित हँडल करू शकतो आणि प्रत्येक समाजातल्या बांधवाचे कोणतेही काय काम असेल, तो चांगल्या प्रकारे ते हाताळू शकतो. म्हणून सर्वांना विनंती राहील तर पुनश्च अण्णासाहेबांच्या माझ्या पाठीशी आशीर्वाद असू द्या आणि एकदा पुन्हा हा इतका सुंदर आणि चांगला कार्यक्रम अखिल भारतीय माळी महासंघाने आयोजित केला. त्यांच्या अध्यक्ष विलासराव पाटील आणि सर्व त्यांची पूर्ण टीम यांचे मनापासून आभार, धन्यवाद.
आणि धुळे तालुका या शाखेतर्फे माळी समाजातील सर्व पोटजातीतील इयत्ता 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर आणि विशेष प्रावीण्य प्राप्त स्पर्धा परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार हा सालाबादाप्रमाणे करण्यात येत आहे. आजचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्याकडे 30 गुणवंत विद्यार्थी विशेष प्रावीण्य प्राप्त केलेले इथे त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच 200 विद्यार्थी हे गुणवंत म्हणून आम्हाला या ठिकाणी मिळालेले आहेत. माझा स्वतःचा हा उपक्रम 1992 सालापासून मी धुळे शहर आणि जिल्ह्यासाठी सुरू केलेला होता आणि बघता बघता आज याला 30-35 वर्ष झालेली आहे. पूर्ण धुळे आणि नंदुरबार एकत्र असताना सुद्धा आम्हाला त्या काळामध्ये 100 मुलं मिळत नव्हती, पण आज माळी समाजाची गुणवत्ता निश्चितपणे वाढलेली आहे. आणि एक वैशिष्ट्य असं आहे की MPSC, UPSC crack करणारी मुलं पण माळी समाजामध्ये मिळालेली आहेत. डॉक्टर होत आहेत, PSI मुली आमच्याकडे समाजामध्ये होत आहेत. मागच्या वर्षी एका मुलीचा सत्कार केला, यावर्षी पण एका मुलीचा सत्कार केला. मागच्या वर्षी एक UPSC crack केलेला विद्यार्थी आम्हाला मिळाला होता. तर हळूहळू हळूहळू का असेना माळी समाजाची शैक्षणिकदृष्ट्या प्रगती होत आहे आणि त्यांचा सत्कार करण्याची संधी आम्हाला सगळ्यांना होत आहे. या सगळ्या कामामध्ये आमच्या धुळे जिल्हाध्यक्ष RK दादा, धुळे महानगर प्रमुख श्री राजेंद्रजी रेंडे, काशीनाथजी माळी आणि आमची सगळी टीम, या ठिकाणी जे जे काही पदाधिकारी आहेत ते सगळे पदाधिकारी सहकार्य करत आहेत आणि या माध्यमातून एक चांगला उपक्रम मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.